काकू. काय वा, काय म्हणता? थांब ग, तुला कशाला जावं लागते का समोर समोर? जा बाहेर खेळ. दोन मिनिटं कोणी आलं नाही तर चाल समोर समोर. जा तू खेळून राहिले की ना, जा खेळ बरं. माय बाई, मोठ्या बाई काय आले बापा. <laughs> या ताई. का ग, स्वयंपाक चालू होता का? हो, स्वयंपाकाचीच तयारी करून राहिली होती. तर झालाय का? आज ट्युशन नाही का संध्याकाळची? माय बाई, आठच तर वाजल्या, तुमची ट्युशन असेल ना? नाही, आज त्याचं ट्युशन नव्हती. हो, तेच तर म्हटलं माय बाई लयच रिकाम पण झालं. <laughs> या ना या. आमचं काय माय, <laughs> आता दिवसभर घरातला धंदा करू तर नाव काही नाही. तुम्ही माय बाई ट्युशन घेता, अभ्यास करता, तुमचं माय बाई लय कौतुक असते. <laughs> आम्ही नाही माय बाई कौतुक घेवतुक. किती धंदा करा आणि किती काही वक्तावर गरम गरम द्या का नरम नरम द्या, काही नाव नाही काढत कोणी. नाही ग, असं थोडी असते. <laughs> अ, मी काय म्हणत होती, उद्या तू घरी आहे ना? हो, मी कुठे जाऊ माय बाई ड्युटी, <laughs> मी घरीच असतो. मी काय म्हणत होती व, माय पोरीले त्या लेकरं सांभाळशील का? जसं सांभाळशील का म्हणजे लक्ष ठेवशील का? आ काऊन माय बाई, कुठे चालल्या? गावाला चालल्या वाटते. नाही नाही, गावा नाही चालली. ते ना उद्या एक फॉर्म सबमिट करायचा आहे, तर तो ऑनलाईन होऊन नाही राहिला, तर ते ऑफलाईनच करा ते. तर ते पाहते म्हणजे माझ्या ऑनलाईन भरला नाही जाऊन राहिला, तर मग मी तिथे जाऊन पाहते की ऑनलाईन भरून दिला कोणी तर ऑनलाईन भरला जाते, नाही मग ऑफलाईनची सुविधा असेल तर ऑफलाईन भरते. त्यासाठी जायचं आहे. तर म्हटलं मग आता कसं दोन घंटे लागतात, चार घंटे लागतात, तर आणि मुलं कसं पेपर चालू आहेत तर ते दहा साडे दहालाच घरी येतात. मग म्हणून म्हटलं की थोडं लक्ष देशील का त्यांच्याकडे? माय बाई, हे दहा साडे दहा लेकरं घरी येतात तरी नाही म्हणजे का स्वयंपाक करायला लावते काय मग लेकरायचा? माय बाई, मस्त माझ्या होत नाही हिचं काही करू. स्वयंपाक करू होते, दोन लेकरं सांभाळणं सोपे आहेत काय? भले लेकरं ताणे नाहीत पण तरी बी लेकरं हे लेकरच असतात. माझी वार येते बाई, मला बाई उलसक सैन नाही होत कोणाचं. काय आले खोटं बोलत नाही, जे आहे ते आहे. दुपारी माणूस संगताना टाकते, झोप काढते. मा पोरगं काय एक रट्टा मारला की दिवसभर झोपे, उठतच नाही. बाई झोप होते त्याच्या बरोबर. बाई हे दुसऱ्याचे लेकरं वागू नका, तोंडाची गोट आहे काय बाई? हो म्हणलं तर हिचे लेकरं इले सांगून देतात नाही बाई. मग बाई भल्ली फुकते आमची, लेकराला चांगलं वागवत नाही, लेकरं चांगलं वागवत नाही करते. म्हणजे दिवसभर आपण वागवून नाव पाहिलं काही नाही. मी नाही वागवत. अरे बाई सांग, माझ्या ध्यानातच नाही माय बाई. जशी मला की नाही सांगतो, म्हाताऱ्या माणसासारखीच बाई आदत झाली. <laughs> मगच मा पप्पाचा फोन आला होता. पप्पा म्हणत बाई आईनं काल भजे केले जडी पाण्याचे, तर म्या म्हणलं बाई याला कर्जो, बाई यार कर्जो, तर ये ना बाई, पावसाळ्या निघून चालला, <laughs> तो बिगर काही भजे खा वाटत नाहीत. तर काय मी चालली होती जशी आता बाबाची मोळ्याला पुरते काय? तुम्हाला तर माहित आहे माझ्या पप्पाचा मला किती जीव आहे. माझ्या पप्पा मला बगर भजा नाही खात, एवढा माझा जीव आहे म्हणजे माझ्या पप्पा आल्यात. <laughs> आणि मी होई म्हणलं ते आता म्हणलं ना, आणि सांगा यादच नाही तुम्हाला सांगी बाय व बाय, सकाळी मी घरीच नाही. बुडी आहे ना, बुडी पाहिजे.
हो हो का? म्हटलं काही नाही ग, मी काय दीड दोन वाजेपर्यंत येत होती. मुलांचा स्वयंपाक वगैरे करून जात होती मी, तसं काही नाही. अन ते काही इथे नाही येत, ते माझ्या घरीच राहतील ते. फक्त कसं आता लेकरं दोन दोन दो घरी आहे, तर मग कसं थोडंसं लक्ष एक तर मारला तर त्यांनाही वाटते की बा काकू येऊन पाहते. मुलं कसं आता हे मु- खेळत बसले, काही मारामारी केली का काही कुचिनपणाच केला तर थोडंसं लक्ष ठेवायले, बाकी काही नाही ग. अं, जाऊ दे मग, मी आत्याबाईलाच म्हणते. मी स्वयंपाक चालले द्यायचा, काही खायला करून ठेवतो मी. माझ्या लेकराला काही खायला करून ठेवलं, स्वयंपाक करू लागे तसे ते राहतात. पण आता कसं लेक आहे शेवटी, <laughs> तर थोडंसं लक्ष एखादा चक्कर मारला असतं की झालं. ते घरीच राहतात, त्यांना इथे नाही ते येत ते, म्हणजे अं, घरीच राहत ते. जाऊ दे मग, मी आतेलाच. कुठे आहेत आत्याबाई? नाश्ता काय करून ठेवला? त्यांच्यासाठी मी बेसन वड्या करून ठेवल्या. आ, सोमाला तर माहित आहे किती बेसन वडी आवडते. बेसन वडीसाठी तर तो काही करते, नाही तर तसा तर ठाकरता, तू घरी नाहीस का मम्मी, आम्ही पेपरून आल्यावर मग असं न तसं. आत्ताच केल्या मी वड्या, अजून कापल्याही नाहीत, सेटच करायला ठेवलेल्या आहेत. <laughs> आणि विकाचा चिवडा आणायला लावला रे पप्पाले. आणि भाजी पोळी तर बरं मी करून जातोच. मग भाजी पोळी वरण भात मी तर रोजचा स्वयंपाक करून जातोच. आता आपण घरी नसले लेकराला थोडंसं शिल खायला करून ठेवले की लेकरं तेवढं खायला गुत्तात, दुसरे तिसरे कामं काढत नाहीत मग ती. नाही तर कसं आहे, लेकरं घरी येते, फोन ठेवा लागते त्याच्याजवळ. आजकाल फोनात तर भले लेकरं कामाचं कमी आणि बिनकामाचं जास्त पाहतात. आणि आमचं सोम्या तर तुम्हाला माहीतच आहे किती आगाव आहे. म्हणून त्याच्यासाठी वड्या करून ठेवल्या. म्हटलं आता त्याला सांगितलं, बाबू उद्या वड्या खाजो, चिवडा खाजो, जेवण करजो आणि राहायचो मस्त, बाईले सांभाळजो. <laughs> हो म्हणे. थोडस तू गेली समजा, असं कोणी गेलं तर त्याला वाटते येते बा काकू, किंवा बोललं तर लेकराला आधारी वाटे. एवढा भेट नाहीत तसे लेकरं, पण लेकरं होत ते. बेसनाच्या वड्या <laughs> मागच्या सारख्या केल्या का ती खवा टाकून? नाही, आता खवा नाही भेटला मला एवढा, मग मी दूध पावडरच टाकली. दूध पावडर टाकून असं झालं त्या तुला त्या आता राखीच्या वेळेस केलं त्या लाडू केलते काही न काही याच्या वळ्या जोडल्या ते. हो, साजऱ्या झालत्या, लाडू साजरे झालते न वळ्या बी माय त्या केल्या का? माय वळ्या हुकतात का मला मग आता? हिच्या लेकराले वाघव्याच्या नावाखाली वडे धापल्यास नाही, चिवडाही खाल्ला असता. तर आता बस म्हणलं, माय माय पप्पानं मला भजे खायला बोलावलं, पप्पानं तर मला आठ दिवस झाले फोनही नाही केला. हम्म, असं असं काहीतरी आता पलाट मारा लागेल. <laughs> पाय हो बाई, नाही जाऊ दे. तर तुम्ही एवढं म्हणून राहिल्या तर हे पा, मी येत असणार दोन अडीच वाजेलो, मग काय मी संध्याकाळी जाईन. हा, पाणी येतेच कुठी? हा, पप्पानं म्हटलं मला ये भजे खायले, पण पाणी नसली तर भज्याची मजा आहे काय? हा? दर पाणी चालू आहे, झडी चालू आहे, त्या भजीची मजा येते. आता सकाळी पाणी येतेच गेलाय काय, ऊन येतं पिन काय सांगता येते. अन जाऊ दे मग, सकाळी काही जात नाही मी. आता तुझं एवढं काम ओढलं तर मग आता देराणी मी, हा आपण दोघीने एकमेकीचं काम सलटायला पाहिजे का? मग मी आता असं करतो, मला प्लॅन राहू देतो. हा, पप्पाला फोन करून सांगतो मी काही येत नाही. हा, <laughs> मला इकडे काम आहे.
तुम्ही जा बाई. हा मी पाहतो लेकराईले, सांभाळ तुम्ही लेकराईले. मग माय बाई काकू काय कामाची काकू हो ना. नाही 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 तुम्ही काळजी नका करू, जा ते ना. हा या तुमचं काम करून मी पहिले बरोबर सांभाळतो.
ए मम्मी, दादाने वडी ते कापलं आणि ते मोडून टाकलं. त्याला नाही आकाराला तोडलं त्यानं ते.
आ, काय रे, अरे ते मग वड्या पडतील कशा? तुम्ही ते मी व्यवस्थित ते लट लावून ठेवला होता ना. सोमा ना खूपच घाई करते, सेट नाही झाला ते अजून. साईडचं तरी काढलं का मग? साईडचं का काढून, नाही तर मग वड्या पडणार नाहीत ना, कसे कसेच तेच होतील त्याच्या आता. <laughs> लेकर होय ते. आण मग पुरी इकडे आण ना ताट. म्हणे अतीच बसल्या बसल्या पाडू आपण वड्या. बाय बाई कुठे चालला वडा नटून ठटून? सात वाजले ना.
मी चाललो दोस्ताई संग पाणीपुरी खायले.
ये दाया ते परून कोण नाही हा? चार वाजता जा, पाच वाजता जा, सहा वाजता जा, सात वाजले ना, झाकट पडली. अबा येते बातच काही काम नाही. कुठे जा लागते सकाळी जा जो.
आई तू बिचका नको टाकत जो बरा. कुठे निघाले की नटला होते? सातच वाजले ना. का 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 रात्रीचे दोन वाजले काय? मी का पोरगी हाव का? झाकट पडली की मला काय ठेवाय?
तुमच्यासारखे पोरं घरात असले बाकीच्या पोरीले भेव नाही, म्हणून पोराईनं घरात राव सातच्या आत.
आई तू मला काय समजतो? मला का तू का असंच पोरगा समजतो का?
तुला नाही समजत मी, तो आला तर मला दौडून राहिलं. तू काय वाईट वागशील, चांगले चांबड सोलून काढतो मी तुम्हाला. पण तू चार लोक लेकरं घेऊन तो दहा रुपयाची पाणीपुरी खातो आणि दहा गप्पा करतो आणि उगाच मग एखादा असतेच त्यातला तारणा. हा मनात काही वक्तव्याचा ते नाही, त्याच्यापेक्षा मग काट्यानं घरात राहायचं. फालतूचे पडले दोस्त मित्र चालले दहा रुपयाचे पाणी खाणं, दहा घंटे बाहेर टाइमपास करणं. हा चार पोरं एका ठिकाणी उभी असली की पोरीले जाताना संकोच आहे. मग काय काय उभं राहायला लागते का नाही?
अहो आई ते बाकीचे लेकरं असतात हुल्लड. मला ग्रुप किती चांगला आहे, माझे दोस्त पाहिले नाहीत का त्या किती सज्जन आहेत.
हो तू आले तर सज्जनच आहेस, तू सज्जन आहेस मला माहित आहे. पण मला म्हणणं आहे कशाला जायचं, कशाला थांबायचं, आपलं घरी थांबायचं, घरातच पाहायचं. आपली आई बहीण भाऊ भाऊजय मावशी आत्या, म्हणजे त्या पाहिल्या की आपल्याला बाहेरच्या ते त्यात कोण ना कोणी दिसते, मग तिचेही आपण संरक्षण करतो, तिले सुरक्षित घरी जायसाठी सोपा मार्ग करून देतो. उगाच मनात वाईट म्हणून तिचं जीवन बरबाद नाही करत. यासाठी काही लहान नाही राहिला आता, म्हणून तुला मी असं सांगून राहिली. हा हेच तुझ्या दोस्ताले सांगत जात जाय, समजून घे मला काय म्हणायचं आहे ते. हा आणि प्रत्येक परक्या पोरीले आपली बाई समजा. हा आपली बालूबाई जशी आहे, आपली वहिनी आहे शिटू वहिनी, मी आजी, आम्ही बायाच हाव ना. हा तसंच मग बाकीचे बायाले समजायचं, बाकीच्या पोरीले समजायचं, असं समजायचं की त्याच्या आपली बालूबाईच आहे. हा, आपल्या बालूबाईला कोणा रात दिला तर तुला पटीन काय? आपल्या बालूबाई जाताना खिकी खिकी दात काढले तर तुला आवडेल काय? हा, आपल्या बालूबाईले कोणा काय म्हटलं तुला आवडेल काय? मग तसंच दुसऱ्या पोरीले पाप असं दहा दहा खेप जाऊन बसू नये दादा. उगाच लेकरायसोबत ठी ही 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 ची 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 ही पानसट गोष्टी, उगाच पोरीले काही म्हणणं न म्हणणं, आपसातच काही बोलून ते चालल्या तर हसणं, टवाळकी करणं, ते चांगल्या घरानं लक्ष नसते बाबू. हं? काही जायला लागत नाही त्या लेकराय संग. इथून काय त्या सहा वाजता मस्त पाणीपुरी खाऊन यायचं, मी काय तुला पन्नास रुपये देतो. हा, रातचं जाऊन असं.
अरे काय चालू आहे?
हो माय बाई <laughs> मामा, अरे का रे, ये.
<laughs> म्हणलं काय चालू आहे?
माय बाई, मा पांडू आला का? <laughs> का रे बाबू, ये बरं. आता म्हणजे कसं काय आला तर फोन नाही केला काही नाही.
<laughs> आलो. काय म्हणतं, काय चालू आहे? आराम झाली नाही का पो लेकीच्या घरी तूप रोटी खाणं? हा, लेकीच्या घरची तूप रोटी खाणं झाली नाही का अजून? चाल ना आपल्या घरी.
<laughs> काची तूप रोटी बापा, अजून तिला पानसरी नाही केला. हं, बस पाणी. तुम्ही हात पाय धुतले का तुझे?
हो, मी हात पाय धुतले. आणि म- सुनबाई म्हणे आवाज देतो वर आहे ते, म्हटलं राहू जातो वर, ते चहा ठेवून राहिली वाटते काही.
ओ my बाई, लय लवकर आला का तू? सांग बाई, आवाजही नाही आला. बसली ना ती बाबा बाबा सांग. बरं आहे ना, दरवाजा लोटेल होता रे, दरवाजा लावेलच लागी आहे नाही येत, लोटेलच लागी असा उघडा असला की मग येते कपुरी साय, पण ध्यानही नाही मला. सांग बाई, बरं झालं तसा हे नसतील, जवळ नसतील ती.
नाही माहिती चाललं सुनबाईला पाहुणे म- बापू कुठे आहे म्हणे, वावरात जायला म्हणे, दिनो ड्युटीवर जायला आहे म्हणे.
हा दिनू काय येत आहे घर राहते. आता येते तो आठ साडेआठले, काही काही तर नऊ वाजतात. बस लोड झाला जसा तू लोड झाला, तब्येत नाही का तुझी बरोबर? हम्म तू इकडे आली ना म्हणतो भा पोरा भाकर नाही धकून राहिले, लोडही झाला लागे आठ दिवसात. हा.
<laughs> लोड झालो का मग आम्ही काही बोलतो, सुधारलो माझा असं.
हम्म काही बोलते पाय ना तुझं जसं निरा खापडले धरले का? स्वयंपाक गिपाक करत नाही का पुष्पी बराबर? हा हा, मी घरी नाही ना, दे तशी संध्याकाळची खिचडी लावून ऐदी वड्याची.
<laughs> काय रे बापू, बाबा नवीन घेऊन कपडे घातले, कुठे चालला आता बापा? बाहेर चाललो का? नाही मामा, तसेच घातले, बाहेर न चाललं. कुठे चाल पुरते, सात वाजले आता वंदा ते.
नाही बाई, गुणाचं माल्या करू एकदा सांगितलं ना समजलं. मला माहित आहे माय पोरं माय पोर तर काहीच नाही चुकू शकत, पण ते इडली माय बाई सांगणं, उजळणी देत राहणं माय म्हणून मा कर्तव्य आहे ना.
जाय बबड्या, वहिनीनं चहा ठेवला अशीन, ते घेऊन ये मामाले. काय रे बाबू पांडू, काही खायला आलो का त्याच्या संग?
नाही नाही, राहू दे, काही नको आणू खायला. चहाच ठेवला असेल त्या पुरीन ताण नशीन ठेवतो, तू ठेव चहा देवा मुले चांगला. सकाळी मी निघालो, अकोटले गेलो, काम होतं काही, म्हटलं आता घरी जाऊ त्यात लोक जाऊ म्हटलं. तसंही ठरवलंच नाही, म्हटले होतं मी पुष्पाली की मी येईल म्हणून बाईच्या घरी. हम्म, तर आज खाऊन याच वाटलं मला. <laughs>
पांडू, तुझ्या बाईनं भलाला का वापर लावला? माय बाई, एक कप चहा शिजवेले शिटुले लहान उशीर लागायला. शिटून झाला का हो बाई चहा?
हो हो आई, बस झाला, आणूनच राहिली का राहिली. हो आणते. हं.
अरे बाबू, प्रणव नांदे नांदी लागला का तुला का आता या चांगलं अशी नाचतो सकाळपासून?
हा, त्याला माहिती नाही, तो सकाळी शाळेत गेला. मी आज येऊन राहिलो पण अकोट्यातलं काम झालं, मला वाटलं चला मग. काय म्हणते त्याला, गोळ्या आहेत बरोबर?
हो रे पांडू, आहेत गोळ्या आहेत अजून आठ आठ दहा दिवसाच्या दोन पाकिट आहेत ते. हा.